नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज वडगाव हवेलीचं भव्यदिव्य ओपनचं मैदान संपन्न झालं आहे आणि मित्रांनो, आजच्या मैदानात रुस्तम हिंदकेसरी प्रेक्षकांच्या मनातली जोडी नवम हिंदकेसरी bakasur आणि रुस्तम हिंदकेसरी mahibya मित्रांनो गट क्रमांक 16मध्ये पळाले. तसेच मित्रांनो, आजसुद्धा एक प्रेक्षकांच्या मनातली जोडी निसर्ग गार्डन कात्रजकरांचा सुंदर बॉस आणि चटणी भाकरीचा पैलवान gharnikicha raja मित्रांनो आज आपल्याला पळताना दिसले. नवम हिंदकेसरी bakasur आणि महिब्याने गट क्रमांक 16मध्ये खुला गटपास केला आहे. तर मित्रांनो, त्यानंतर गट क्रमांक 19मध्ये raja आणि सुंदर बॉसची गाडी लागली होती आणि मित्रांनो जबरदस्त अशी गाडी पळाली. गाडीला सुंदर असं मित्रांनो स्पीड आहे. सुंदरला उजवीने झुंपला आहे तर raja आज डावीने पळतोय आणि मित्रांनो यासुद्धा गाडीने चांगला असा गटपास केला आहे. साईडच्या गाडीने सुद्धा चांगली टक्कर दिली होती, परंतु शेवटी निकाल घेतला तो सुंदर बॉसने आणि घरनिकीच्या राजाने. तर कशी वाटली व्हिडिओ? आणि मित्रांनो, आज चांगल्या अशा शर्यती सेमीला आपल्याला बघायला मिळतील. अजून निंबाळकर सरांचा सर्जासुद्धा पळायचं बाकी आहे, तसेच मोरदरीचा हरण्यासुद्धा चांगले चांगले टॉपचे नंदी आणि नवीन चेहरे देखील आहेत मित्रांनो पळणारे, ते सुद्धा आजच्या मैदानात सज्ज झाले आहेत. एकूण 70 गट पळणार आहेत मित्रांनो आजच्या मैदानात. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण बैलगाडी क्षेत्रातील सर्व अपडेट नेहमीच आपल्या चॅनलवरती येत असतात. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद. आणि सुंदर बॉस, raja, bakasur, mahibya नक्की कोणत्या सेमीमध्ये पळतील ते सुद्धा व्हिडिओमार्फत मी तुम्हाला सांगेल, त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.